रसिक श्रोते हो, दर्शक हो, मित्र हो, जागतिक homeopathy दिनाच्या औचित्याने मार्मिक कट्ट्यावर आपण संवाद साधत आहोत पंढरपूर येथील Sarthak homeopathy clinic and research सेंटरचे डॉक्टर शिवराज प्रदीपकुमार गुळमे यांच्याशी. डॉक्टर साहेब, या मालिकेमध्ये पुढचा प्रश्न आमचा असा आहे की आपण आपल्या अवतीभोवती पाहतो अनेकांना ग्रंथीचे आजार आहेत, विशेषतः थायरॉईडसारखा आजार बऱ्याच लोकांना जडलेला आहे. इतरही काय ग्रंथींचे आजार आहेत, तर ते ग्रंथींच्या आजाराविषयी थोडक्यात माहिती सांगा आणि त्या आजारांसाठी आपल्या पॅथीमध्ये काही उपचार पद्धती आहे का, असेल तर ती पण आम्हाला सांगा.
सामान्यतः आपल्या शरीरामध्ये वेगवेगळ्या ग्रंथी आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला मुख्यतः थायरॉइड ग्लँड ही सर्वसामान्य सर्वांना माहीत असणारी एक ग्रंथी आहे. दुसरं तुमचं पँक्रियाज आहे, तिसरं ॲड्रेनल ग्लँड आहे, चौथं टेस्टीज आहे, ओव्हरी आहे, पिच्युटरी ग्लँड आहे. हे अशा वेगवेगळ्या ग्रंथी आहेत. ह्या ग्रंथीचं कार्य काय आहे? शरीरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे हार्मोन सिक्रेट करणे आणि तुमच्या शरीराचा पूर्ण बॅलन्स, ग्रोथ ह्या सगळ्या गोष्टींचं संतुलन ठेवून तुमचं शरीर व्यवस्थित ठेवणं हे सगळ्यात मोठं कार्य आहे ग्रंथींचं. आता सर्वात प्रथम आपण पँक्रियाज ग्लँड घेऊ. पँक्रियाज ग्लँडमध्ये पँक्रियाज ग्रंथी जी आहे त्याला आपण मराठीत स्वादुपिंड म्हणतो. स्वादुपिंडाचा ग्रंथीमध्ये बिघाड झाला तर सर्वांना माहिती असणारा असा मधुमेह किंवा डायबिटीज असा हा हा आजार होतो. मग त्या डायबिटीजचे प्रकार आहेत. लहान मुलांमध्ये जो बन जडतो त्याला ज्युवेनाईल डायबिटीज म्हणतो. ज्याच्यामध्ये इन्सुलिन शरीर बनवत नाही त्याला आपण डायबिटीज वन म्हणतो, किंवा त्याच्यामध्ये इन्सुलिनचं प्रमाण नगण्य असतं, म्हणजे ब पँक्रियास बनवतच नाही. आणि डायबिटीज टू जो आहे पँक्रियास ग्रंथीचं डिस्फंक्शन किंवा त्याची कमजोरी झाल्यामुळे पँक्रियास इन्सुलिन सिक्रेट प्र करायचं प्रमाण कमी करतं, त्याच्यामुळे डायबिटीज टू हा आजार जडतो. तसंच थायरॉइड ग्रंथी, थायरॉइड ग्रंथीमध्ये थायरॉइड ग्रंथी मुख्यतः तीन गोष्टीवर काम करते. तुमचं T three hormone, T four आणि टी एस एच. मग ह्या तिन्ही हार्मोनचा जो काही बॅलन्स आहे तो डिस्टर्ब झाला तर थायरॉइड डेव्हलप होतो. थायरॉइड डेव्हलप होतो म्हणजे काय? थायरॉइडमध्ये प्रकार आहेत, म्हणजे आजार हे वेगवेगळे होतात. थायरॉइडमध्ये थायरॉइड डिसीज, थायरॉइड ही ग्लँड आहे, पण सर्वसामान्य म्हणतात मला थायरॉइडचा आजार आहे. मग त्याच्यामध्ये हायपर थायरॉइड आहे, हायपोथायरॉइड आहे, ग्वायटर आहे, मिक्झोइडेमा आहे, हाशिमोटो थायरॉइडायटिस आहे, असे वेगवेगळे हे थायरॉईडचे आजार आहेत. मग ह्याची लक्षणं जी आहेत हे वेगवेगळे आहेत. हायपरथायरॉईडच्या लक्षणामध्ये काय होईल, अंगातून गरम वाफा येतील, त्याला आपण हॉट फ्लशेस म्हणतो. जसं की एखाद्याला धडधड होईल छातीत, पाल्पिटेशन होईल, हार्ट रेट इन्क्रीज होईल, ज्याचं भूक लागते, सारखं खाका होते, खाल्लं तरी त्याच्या शरीराला ते अन्न लागत नाही, त्याचं वजन कमी होत जातं, एका जागेवर स्थिर बसवत नाही, त्याला रेस्टलेसनेस होतो. त्याचबरोबर स्त्रियांमध्ये मासिक पाळीचं बदल होतात, म्हणजे अनियमितता होते. काही पुढं जाऊन लक्षणामध्ये, काही हायपरथायरॉईडच्या लक्षणामध्ये काही लोकांचे डोळे बाहेर येतील, हे प्रमाण वाढतं, म्हणजे डोळे बाहेर आल्यासारखं होतं.
म्हणजे विकनेसमुळं.
हे हायपरथायरॉईड ग्रंथीच्या डिस्फंक्शनमुळं.
बरं बरं हां.
आणि हायपोथायरॉईडमध्ये काय होतं, हे वेगवेगळे लक्षणं आहेत. हायपरथायरॉईड हायपोथायरॉईडमध्ये त्या व्यक्तीचं वजन वाढत जातं, त्याचं झोप लागते सतत, काम करू वाटत नाही, थकवा येतो, उदास वाटतं, अंगावर सूज येते, केस गळतात, नैराश्य राहतं आणि त्याचबरोबर मासिक पाळीच्या समस्या राहतात. आणि तिसरा म्हणजे ग ग्वायटर. ग्वायटर म्हणजे काय, थायरॉईड ग्रंथीची ही वाढ झालेली असते, ते मुख्यतः आयोडीन डिफिशियन्सीमुळं वाढ झालेली असते. चौथं म्हणजे ह हॅशिमोटो थायरॉइडायटिस, हे एक प्रकारचं थायरॉईडचं आजार आहे. असे हे थायरॉईडचे वेगवेगळे आजार आहेत. तसंच पिच्युटरी ग्लँडचं डिस्फंक्शन, म्हणजे पिच्युटरी ग्रंथीचं जे आपल्या मेंदूमध्ये आहे त्याचं डिस्फंक्शन झालं तर काय होतं, तर काही लोकांमध्ये उंची वाढते, काही लोकांमध्ये उंची कमी राहते, ठेंगूपणा. हे थायरॉ पिच्युटरी ग्लँडच्या डिस्फंक्शनमुळं किंवा जास्त काम केल्यामुळं पण होतं. काही लोकांमध्ये आता पॅराथायरॉइड ग्रंथी आहे, पॅराथायरॉइड ग्रंथीमुळं काही लोकांमध्ये वेगवेगळे आजार बनतात. जे किडनी स्टोनसारखा आजार आहे ते फॅ पॅराथायरॉइड ग्रंथीच्या ह्याच्यामुळं हा आजार बनला जातो. ॲड्रिनल ग्लँड जे आहे, ॲड्रिनल ग्लँडमुळं आपण बघतो की काही लोकांमध्ये बी पीचा त्रास होतो, काही लोकांमध्ये कशिन्स सिंड्रोम म्हणून एक प्रकारचा आजार होतो, हे होतं. आता ओव्हरी हे सर्वसामान्यांना माहीत आहे, ओव्हरी ही एक प्रकारची ग्रंथीच आहे.
टेस्टीज एक प्रकारची ग्रंथीच आहे. टेस्टीजचं ह्या आजारामध्ये वेगवेगळ्या म्हणजे ज्यांना इन्फर्टिलिटी, ओव्हरी आणि टेस्टीच्या आजारामध्ये इन्फर्टिलिटी कॉमन आहे. म्हणजे हे वेगवेगळ्या ग्रंथीच्या आजारामध्ये homeopathy ही पूर्ण जी काय बेस आहे हे तुमचं डिस्फंक्शन कशामुळं झालं आहे, म्हणजे हे ग्रंथीचे आजार जे होतात हे मोस्टली हार्मोनल इम्बॅलन्समुळं होतात. हार्मोनल इम्बॅलन्स व्हायचे बरेच कारणं आहेत, जसं की आजकाल धकाधकीच्या जीवनामुळं पी सी ओ डीसारखे आजार आहेत धकाधकीच्या जीवनात, त्याच्यामुळं हार्मोनल इम्बॅलन्स वाढतो. हार्मोनल इम्बॅलन्स वाढतो म्हणजे काय होतं नेमकं, मानसिक ताणतणावाचा इफेक्ट तुमच्या शरीरावर होतो आणि ते कुठंतरी रिॲक्ट करायचं काम हे बॉडी करते. आता काही लोकांमध्ये थायरॉईडचा जो आजार आहे, थायरॉईड आजार हा मुख्यतः काही पार्श्व पाठीमागे त्यांनी औषधोपचारामध्ये हार्मोनल ट्रीटमेंट घेतली का, हार्मोनल ट्रीटमेंट घेतली असेल तर त्या लोकांमध्ये थायरॉईडचं डिस्फंक्शन हे फार प्रमाणात वाढलेलं आहे आणि आजकाल हा कॉमन होत चाललेला आजार आहे. मधुमेहानंतर थायरॉईड हा कॉमन होत चाललेला ग्रंथीचा असा आजार आहे, ज्याच्याबद्दल अजून समाजामध्ये पुरेशी जनजागृती झालेली नाही. मग हा आजार जो आहे हा आजार योग्य उपचारांनी बरे होणारे असे आजार आहेत. मग बरे म्हणजे कधी होतात हे आजार बरे, तर तुम्ही औषध उपचार जे आहे म्हणजे इतर पॅथीचे औषधोपचार तुम्ही घेत राहता, काही ह्याच्यामध्ये तुम्हाला आयुष्यभर घ्यावे लागतील, काही ह्याला टेम्पररी घ्यावे लागतील, पण परत उद्भवण्याचे चान्सेस असतात. म्हणून homeopathy ट्रीटमेंटमध्ये आल्यानंतर हे आजार तुम्ही निदान झाल्यानंतर एक वर्षाच्या आत किंवा दोन वर्षाच्या आत जर तुम्ही कुठल्या नजदीकच्या तुमच्या जवळच्या होमिओपॅथिक डॉक्टरकडनं तुम्ही ट्रीटमेंट करून घेतली तर ह्या आजारापासून तुम्ही कायमस्वरूपी मुक्त व्हायचे चान्सेस हे फार प्रमाणात वाढतात. जसे की तुम्ही पाच वर्षानंतर जर तुम्ही थायरॉईडसाठी आला तर तो आजार जाईल का नाही हे सांगणार नाही, पण तो आटोक्यात ठेवायचा हे आटोक्यात प्रयत्न के केला जातो. जसं की इतर पॅथीची औषधं चालू आहेत तरी पण मला त्रास होतो, ह्या अशा लोकांमध्ये homeopathy औषधांनी तुमचा आजार आटोक्यात ठेवून तो समूळ नष्ट करण्याचा सुद्धा प्रयत्न केला जातो. त्याच्यामुळे तुम्ही ग्रंथीच्या आजारामध्ये homeopathy treatment ही तुम्हाला परवडणारी अशी ट्रीटमेंट आहे, जेणेकरून आणि विदाऊट डिस्टर्बन्स तुम्हाला ट्रीट करणारी अशी एक पॅथी आहे. त्याच्यामुळं सर्वसामान्य लोकांनी homeopathy चा ह्या ग्रंथीच्या आजारामध्ये वापर करावा. आता उदाहरणार्थ काही लोकांची वाढ होत नाही, म्हणजे ठेंगूपणा आपण बघतो, त्या ठेंगूपणासाठी सुद्धा homeopathy त औषध आहे. लहान मुलांमध्ये बघतो आपण की ज्याचे डेव्हलपमेंट होत नाही, काही लोकांमध्ये ते थायरॉईडचं डिस्फंक्शनमुळं होत नाही, पण अशा लोकांसुद्धा साठी सुद्धा homeopathy मध्ये औषध आहे. homeopathy औषधाने ग्रंथीचे आजार आटोक्यात ठेवण्यात येतात. त्याचबरोबर हे जनरलाइज आपल्याला म्हणता येणार नाही की ते पूर्णपणे बरं होतात. मोस्ट ऑफ त्यातले पेशंट हे बरे होतात homeopathy औषधाने. सगळेच बरे होत नाहीत, लिमिटेड बरे होतात, कारण जनरलाइज स्टेटमेंट आपल्याला करता येणार ना, ते करणं बरोबर नाही आहे. कारण मेडिकली इथिकली सगळेच आजार बरे होतात हे म्हणणं चूक आहे, कारण तिथं इंडिव्हिज्युअलायझेशन म्हणजे प्रत्येकाचं शरीर हे वेगवेगळं आहे, प्रत्येकाच्या शरीरानुसार त्याचे हो बरे होणारे आजार हे वेगवेगळे आहेत. त्याच्यामुळं homeopathy मध्ये इंडिव्हिज्युअलायझेशन झाल्यामुळं तो पेशंट बरा व्हायचा चान्स हा इतर पॅथीपेक्षा जास्त आहे. त्याच्यामुळं ग्रंथीच्या आजारामध्ये homeopathy उपचार हे सर्व लोकांनी घ्यावेत ही विनंती, जागतिक homeopathy दिनानिमित्त ही विनंती.
म्हणजे वेगवेगळ्या रुग्णांच्यामध्ये जे ग्रंथीचे आजार आहेत त्या आजाराविषयी डॉक्टर साहेबांनी आपल्याला सविस्तर माहिती सांगितली आणि पैकी बरेच आजार हे पूर्णतः बरे होतात हे पण त्यांनी सांगितलं. डॉक्टर साहेब धन्यवाद.
धन्यवाद.